आता रेशन कार्डची ई-केवायसी प्रत्येकाला करावी लागेल आणि जर तुम्ही केले नाही तर तुमचं रेशन बंद होऊन जाईल. पण टेन्शन घेऊ नका, मला फॉलो करून घ्या आणि मी तुम्हाला सांगतो की मोबाईल मधून रेशन कार्डची ई-केवायसी कशी करायची. यासाठी प्ले स्टोअर वरून आधार फेस RD हे ॲप इन्स्टॉल करा. त्यानंतर मेरा ई-केवायसी हे दुसरं ॲप इन्स्टॉल करून ओपन करा. काही परमिशन मागेल त्या देऊन टाका. या ठिकाणी राज्य निवडा. त्यानंतर व्हेरीफाय लोकेशन वरती क्लिक करा. ज्याची केवायसी करायची आहे या ठिकाणी त्याचा आधार नंबर टाकून सेंड OTP बटनावर क्लिक करा. त्याच्या मोबाईल नंबरवरती एक OTP गेला असेल तो टाका, कॅप्चा टाकून सबमिट करा. या ठिकाणी तुमची सर्व माहिती येऊन जाईल. ई-केवायसी स्टेटस मध्ये ब्लँक दिसेल म्हणजे तुमची केवायसी बाकी आहे. खाली फेस ई-केवायसी हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. नंतर या सूचना वाचून घ्या, परत टिक मार्क करून सबमिट करा. कॅमेरा ओपन होईल, त्या ठिकाणी तुमचा चेहरा स्कॅन करून घ्या आणि तुमची केवायसी सक्सेसफुल होऊन जाणार आहे. आता केवायसी झाली की नाही त्याचा स्टेटस चेक करण्यासाठी ही पूर्ण प्रोसेस एकदा रिपीट करा आणि ई-केवायसी स्टेटस मध्ये वाय लिहिलेला दिसेल, याचा अर्थ येस आणि तुमची केवायसी झालेली आहे. आता हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तुमची केवायसी लगेच.